मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत Ladki Bahin Yojana अंतर्गत लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या 40,000 रुपयाच्या कर्जाविषयी. ही रक्कम कोणाला, कधी आणि कशी मिळणार, संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओत मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, Ladki Bahin Yojana ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरजू बहिणींना आर्थिक आधार देणे. या योजनेत दर महिन्याला 1500 रुपयाची थेट आर्थिक मदत दिली जाते. आणि यासोबत आता सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. लाभार्थी महिलांना 40,000 रुपयाचे बिनव्याजी कर्ज देण्यात येणार आहे. आता या कर्जासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत ते पाहूया. हे कर्ज फक्त त्याच महिलांना मिळणार आहे ज्यांचे नाव लाडकी बहीण योजनेत निश्चितपणे मंजूर यादीत आहे. जर तुम्ही अर्ज केलेला आहे आणि तुम्हाला लाभार्थी म्हणून निवडले गेले असेल तरच तुम्ही या कर्जासाठी पात्र ठरता. कर्ज मिळवण्यासाठी लाभार्थी महिलांना स्वयं मदत गट किंवा महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून अर्ज करावा लागेल. कधीपासून मिळणार, चला पाहूया. सरकारच्या अधिकृत घोषणेनुसार हे कर्ज ऑगस्ट 2025 पासून टप्प्याटप्प्याने वाटप होणार आहे. प्राथमिक टप्प्यात ज्या महिलांची ओळख पूर्णपणे पडताळलेली आहे त्यांना प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. कर्ज मिळण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे ते पाहूया. तुमच्या जवळच्या महिला आर्थिक विकास महामंडळ कार्यालयाशी संपर्क करा. तुमची Ladki Bahin Yojana मंजुरी प्रत, आधार कार्ड, बँक पासबुक आणि अर्जाची प्रत तयार ठेवा. स्वतः जाऊन अर्ज करा किंवा काही जिल्ह्यामध्ये ऑनलाईन पोर्टल उपलब्ध आहेत, तिथूनही अर्ज करता येईल. अर्जाची छाननी झाल्यावर तुमच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा होईल. तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, कृपया लक्षात ठेवा, हे कर्ज आहे, परत करावं लागणार आहे, पण हे पूर्णपणे बिनव्याजी आहे आणि हप्त्यामध्ये फेडता येईल. त्याचप्रकारे कोणतीही माहिती मोबाईलवरून किंवा सोशल मीडियावरून आली तर ती अधिकृत आहे का हे आधी तपासा. खोट्या प्रलोभनाला बळी पडू नका. मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या बहिणींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच उपयुक्त माहितीसाठी पुन्हा भेट द्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.